हिवाळ्यात आपणास बरेचसे आजार उद्भवण्याची शक्यता असते. आलं प्रत्येक भारतीयाच्या स्वयंपाकघरात मिळणारा आणि औषधी गुणधर्म असलेला एक पदार्थ आहे. आयुर्वेदात सुद्धा आलं हे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं मानले गेलं आहे. आलं ही एक औषधी वनस्पती असून खाद्यपदार्थामध्ये चव वाढवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. आल्यात व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, तांबे, मॅग्नेज आणि यासारखी आरोग्यदायी पोषक असणारे घटक आढळतात. यासोबत अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी कॅन्सरसारख्या गुणधर्मामुळे आले आरोग्यास अत्यंत गुणकारी मानले जाते. रोजच्या जेवणात स्वाद वाढवण्यासाठी ताज्या आल्याचा वापर केला जातो. सुक्या आल्याची पावडर करून बरेचसे आजार दूर करण्यासाठी आणि शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. हे पावडर अधिक काळ टिकते, म्हणून आवश्यकतेनुसार याचे सेवन फायद्याचे ठरते. हिवाळ्यात जर रोज एक चमचा आल्याची पावडर आरोग्यासंबंधी अनेक समस्या दूर ठेवते. आले पावडर खाण्याचे फायदे पाहूयात. एक चमचा आल्याचे पावडरमधून आपल्याला मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट मिळतात. यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. या ऋ ऋतूत वाढत असलेला फ्लू आल्याच्या पावडरने सेवन केल्याने दूर ठेवता येतो. आल्याची पूड शरीरातील भागावर सूज कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. दोन हजार नऊ जर्नलमध्ये Journal of Alternative and Complementary मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात स्नायूंच्या वेदनासाठी अत्यंत उपयुक्त असल्याचे सिद्ध झाले आहे. आलं मेटाबॉलिझम वाढवण्यास मदत करते आणि भुकेला सुद्धा नियंत्रित ठेवू शकते, जेणेकरून वजन कमी करण्यासाठी मदत होईल. आलं चरबी कमी होण्यास आणि मेटाबॉलिझममध्ये वाढ होण्यास कारणीभूत ठरू शकते. हॉकिन्स मेडिसिनच्या रिपोर्टनुसार कॅन्सरच्या रोगावर उपचार करणाऱ्या तज्ज्ञांच्या मते केमोथेरपीच्या उपचारानंतर रुग्णांना होणारी मळमळ थांबते. तसेच मळमळ थांबवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या औषधामुळे साईड इफेक्टपासून बचाव होण्यास मदत होते. आल्याचे सेवन हे डायबिटीज रुग्णासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. यामुळे ब्लड शुगर लेवल नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त आहे. आल्यामध्ये अँटी डायबिटीस गुणामुळे डायबिटीस रुग्णांना आल्याचे पावडरचे सेवन खूपच फायदेशीर ठरते. आपण आल्याचे सेवन कोमट दुधामध्ये एक चमचा आल्याची पावडर टाकून सेवन करू शकतो किंवा मध मधामध्ये आणि लिंब लिंबूसोबत चहा बनवून आल्याचे सुद्धा आरोग्यास आल्याचे सेवन करू शकतो. त्यामुळे आरोग्यास अनेक फायदे मिळतात. असे जरी असले तरी आल्याचे जास्त प्रमाणात सेवन करू नये, नाहीतर आरोग्यास हानिकारक होऊ शकतात.